गटापासून ते फायनलपर्यंत आम्ही सर्व चिठ्ठ्यावरच काढणार आहे. आणि आमच्या गावातील गाडी असू द्या किंवा कुठलीही गाडी असू द्या, आमच्या पै पाहुणीची असू द्या, इथे कोणताही वशिला चालणार नाही. एक जे काय असेल ते नियमाप्रमाणे होईल आणि नियमाप्रमाणेच केलं जाईल. प्रथम बक्षीस आहे 1 लाख रुपये. आमची 41 वर्षाची परंपरा आहे. आम्ही कुठलाही बक्षिसामध्ये 1 रुपया कमी केलेला नाही आणि करणारही नाही, जेणेकरून आमच्या गावाचं नाव उंच पातळीवर जाईल अशा प्रकारे आम्ही काम करणार. सकाळी 9च्या आतमध्ये जो येईल त्याला 500 रुपये फी राहील. 9 ते.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील येतगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि यात्रेचं पारंपरिक मैदान बघा. यात्रेचं मैदान म्हटलं की रितसर आणि रास्त मैदान होतं. येतगावची तशी गेले 41 वर्षाची परंपरा आहे. आपल्या बरोबर सर्व कमिटी आणि गावातील गावकरी आहेत. मैदान येत्या 2 दिवसावरती येऊन मैदान ठेपलेलं आहे. दिनांक 15/2/2024 रोजी या ठिकाणी भव्य आणि दिव्य मैदान भरणार आहे. मैदानाची संपूर्ण फाटी सुद्धा तुम्हाला दाखवतो आणि आयोजक आणि मैदान कसं होईल हे या आयोजकांकडून आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय मैदानाची काय रूपरेषा सांगताल किंवा मैदान कसं होईल किंवा आजकाल कसं झालंय मैदान तर तुमचं चांगलं होतंच, म्हणजे पाठीमागं सुद्धा यात्रेची मैदान अनेक झाली. मैदानाची काय रूपरेषा सांगताल?
आमच्या येतगावमध्ये श्री गुरुदेव दत्ताच्या कृपेने आणि श्री धर्मराजाच्या पदस्पर्शाने येतगावमध्ये गेल्या 41 वर्षापासून बैलगाडा शर्यतीची ख्याती आहे आपल्या भागामध्ये. आणि आमचे जुने जाणते बैलगाडा प्रेमी आणि बैलगाडा जे भरवत होते ते आप्पासाहेब सावंत, दिनकरदाजी कदम यांनी जे दत्त जयंतीला सुरुवात केली होती बैलगाडा भरवण्यास, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून हे सर्व आज मंडळी, आमची युवा मंडळी बैलगाडा शर्यत भरवत आहे. तरी येतगावमध्ये आज रोजी श्री धर्मराज पारायण, मायाक्का भंडारा, खंडोबा यात्रा या सर्व यात्रेंच्या निमित्तानं आज आम्ही येतगावकर सर्व युवक मित्रमंडळी असेल, सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं 15/2/2024 रोजी भव्य बैलगाडा शर्यत ठेवतोय. आणि विशेष म्हणजे येतगावचं जे पाठीमागेही मैदान झालं त्याला कोणतं गालबोट न लागता याही वर्षी पारंपरिक पद्धतीने आणि रीतसर कोणावरही अन्याय होणार नाही असंही आम्ही मैदान भरवतोय. तर सर्व बैलगाडा मालकाने इथं उपस्थिती दाखवून व्यवस्थितरित्या आपली बैलं पळवून कोणतीही इजा न होता, कोणतीही दुखापत न होता असं मैदानी आपण रीतसर पार पाडणार आहोत.
आणि कोणताही येतगावकराकडून कोणताही बैलगाडीवर, कोणत्याही बैलगाडीवर ड्रायव्हर असेल यांच्यावर कोणताही अन्याय होणार नाही, याची आम्ही पूर्णतः पुरेपूर दक्षता घेणार आहे. धन्यवाद.
चिठ्ठ्या वगैरे सगळं रितसर पद्धतीने होणार.
गटापासून ते फायनलपर्यंत आम्ही सर्व चिठ्ठ्यावरच काढणार आहे. आणि आमच्या गावातील गाडी असू द्या किंवा कुठलीही गाडी असू द्या, आमच्या पै पाहुणीची असू द्या, इथे कोणताही वशिला चालणार नाही. एक जे काय असेल ते नियमाप्रमाणे होईल आणि नियमाप्रमाणेच केलं जाईल. प्रथम बक्षीस आहे 1 लाख रुपये, ते आपले धर्मराज यात्रा कमिटीकडूनच देण्यात येणार आहे. द्वितीय बक्षीस आहे 75,000 रुपये, तृतीय बक्षीस आहे 51,000 रुपये, चतुर्थ बक्षीस आहे 35,000 रुपये, पंचम बक्षीस आहे 25,000, परत सहावं बक्षीस आहे 15,000 आणि सातवं बक्षीस आहे 10,000. बक्षीस पुरेपूरच देणार आहे. आमची 41 वर्षाची परंपरा आहे. आम्ही कुठलाही बक्षिसामध्ये 1 रुपया कमी केलेला नाही आणि करणारही नाही, जेणेकरून आमच्या गावाचं नाव उंच पातळीवर जाईल अशा प्रकारे आम्ही काम करणार आहे. तरी आपण सर्व बैलगाडा मालकाने आम्हाला सहकार्य करावे, आपण येऊन उपकृत करावे हीच विनंती.
नोंद सकाळी किती वाजता चालू होईल?
सकाळी 9 वाजता नोंद चालू होईल, 1 नंतर नोंद घेतली जाणार नाही, याची पूर्ण दक्षता घ्यायची.
सकाळी.
हा, सकाळी 9च्या आतमध्ये जो येईल त्याला 500 रुपये फी राहील. 9.
माझं नाव भास्कर सावंत, यात्रा कमिटीतील कार्यकर्ते आहेत. महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक आणि चालक यांना येतगाव यात्रा कमिटीची नम्रतेची विनंती आहे की धर्मनाथ यात्रा, मायका भंडारा आणि खंडोबा यात्रेनिमित्त हे आमचं येतगावचं पारंपरिक मैदान आहे. 41 वर्षाची परंपरा आमच्या गावाची आहे आणि आतापर्यंत जेवढी आमची मैदानं झाली त्या मैदानामध्ये कुठल्याही बैलगाडी मालकानं येऊन येतगावमध्ये सांगावं की बक्षिसात आम्ही कमी रक्कम दिलेली आहे किंवा महाराष्ट्रातील कुठल्याही बैलगाडी मालकावर आम्ही अन्याय केलेला आहे. हे मैदान हे बैलगाडीवाल्यासाठी आम्ही भरवतोय. आमचं गावानं आतापर्यंत प्रत्येक बैलगाडी मालकाला, बैलगाडी चालकाला सहकार्य केलेलं आहे आणि इथून पुढं कायमस्वरूपी परंपरा ही अशीच राहणार आहे. तरी हे मैदान 100% रितसर होणार आहे. एक ही मैदानात वशिला आतापर्यंत कधीच झालेला नाही आणि इथून पुढे कधी होणार पण नाही. या बैलगाडी अड्ड्यासाठी निवेदक म्हणून सुनील मोरे पेडगावकर आहेत, झेंडापंच म्हणून सोमनाथ जगदाळे पेडगावचे आहेत, लाईव्ह प्रक्षेपण पवन यादव आहेत आणि रास्त आणि रितसर मैदान ही जी यात्रा कमिटी आहे हे मैदान आम्ही येतगावच्या गावाचं नाव महाराष्ट्रभर चांगल्या पद्धतीचं आहे. महाराष्ट्रातील कुठेही येतगावचं नाव निघालं तर येतगावचं मैदान हे 100% रितसर होतं, ही सगळीकडे आहे. तरी बैलगाडी मालकांनी येतगावला 15 तारखेच्या मैदानासाठी यावं आणि हे मैदान रास्त 100% रितसर करणार ही आम्ही यात्रा कमिटीची आज मी तुम्हाला खात्री देतो.
दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय सावंत. दिनांक 15 फेब्रुवारी धर्मराज यात्रेनिमित्त मायक्का देवी आणि खंडोबा यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं आम्ही मैदान भरवत आहे. या मैदानाची खातेमध्ये 41 वर्ष परंपरा आहे. धर्मराज यात्रेनिमित्त कोणत्याही गाडी मालकावर चालकावर अन्याय होणार नाही. यात्रेचं मैदान असल्यामुळे वशिलाबाजी चालणार नाही. कोणतीही बाहेरगावची गाडी गावच्या गाडी गावावर नोंद होणार नाही. गावची गाडी फायनलला राहणार नाही. रितसर मैदान चिठ्ठ्या टाकूनच होईल. गट ते फायनल चिठ्ठ्या टाकूनच होईल. हे मैदान येतगाव कान्नरवाडी रोड नजीक आहे. मैदान बरोबर आहे, तरी पण आणखीन काही त्रुटी असेल तर आम्ही ते व्यवस्थित करू. आणि सर्व गाडी मालक चालक यांना एक नम्र विनंती आहे की कार्यक्रमाला इथं बैलगाड्या घेऊन येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. कोणत्याही गाडी मालका चालकावर अन्याय होणार नाही. यात्रा कमिटी याची दक्षता घेणार. यामुळे सर्वांनी इथं यावं ही विनंती.
मित्रांनो बघा, तुम्ही बघू शकताय, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून फाट्या पण दाखवतो. फाट्याचं एक 70-80% काम पूर्ण झालेलं आहे. थोडंसं काम पूर्ण व्हायचं राहिलेलं आहे, ते सुद्धा आपण यात्रा कमिटीला रिक्वेस्ट केलेली आहे, ते सुद्धा काम थोडंसं पूर्ण होईल. पुढं थोडंसं थांबायला सुद्धा भरपूर जागा आहे, काही अडचण नाही. अनेक पाठीमागं यांचंच मैदान होतं येतगावचं, थोडंसं थांबायला अडचण असल्यामुळं आज ग्रामस्थांना दुसरी जागा घेऊन या ठिकाणी हे मैदान बनवण्याचं काम केलेलं आहे. तसं या भागातही पाणी आल्यामुळं बागायत क्षेत्र झाल्यामुळं जागेचं थोडं अभाव आहे, परंतु चांगल्या फाट्या टाकल्यात, एकदम सोगळ फाट्या आहेत त्या. आणि फाटीचं जे 20% काम राहिलेलं आहे ते माझ्या मते थोडंसं तुम्हाला दाखवलेलं आहे त्या पद्धतीनं ते
राहिलेलं काम 100% हे उद्यापर्यंत आम्ही पूर्ण करतोय आणि महाराष्ट्रातील एक आगळी वेगळी फाटी ही येतगावची होणार आहे, ही तुम्हाला मी आज खात्री देतो.
हा हा फक्त कसं बैलगाडी मालक आणि बैल.
आणि ही मैदानाची फाटी ही नवीन, आम्ही नवीन मैदान तयार केलेलं आहे. हे नवीन ठिकाण आहे हे मैदानाचं, येतगाव कानरवाडी रोड. आमचं मैदानाची जी राहिलेलं थोडं आहे ती उद्यापर्यंत आम्ही पूर्ण करून बैलगाडीच्या आधी बैलगाडी मालकांनी एक महाराष्ट्रामध्ये परत दुसऱ्या ठिकाणी म्हणावं की हे मैदान एक नंबरचं झालेलं आहे, एवढी तुम्हाला मी खात्री देतो.
मित्रांनो, मैदान कसं आहे, यात्रेचं आहे, गावाचं आहे, परंपरेचं आहे. आज सर्व यात्रा कमिटी या ठिकाणी आलेले आहे. यामध्ये 100% रास्त मैदान होईल. आणि फाटी तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओच्या माध्यमातून, अजून व्हिडिओ किंवा ड्रोनची सुद्धा व्हिडिओ काढलेली, त्याच्या माध्यमातून फाटी तुम्हाला दाखवतो. फाटीचं 80% काम पूर्ण झालेलं आहे, 20% काम पूर्ण करून घेतील. आणि सर्वात महत्वाचं की सकाळी तुम्ही 9च्या आतमध्ये आला तर तुम्हाला प्रवेश फी 500 रुपये. हे मैदान पैशासाठी नाही, हे मैदान नावासाठी आणि गावासाठी घेण्यात येणार आहे. हे ऐतिहासिक एक मैदान आहे, गावाचा देवाचा इतिहास आहे. या मैदानाला आपण सर्वांनी उपस्थित राहा. बरोबर 15 तारखेला सकाळी 9च्या आत उपस्थित राहा. 500 रुपये मध्ये तुम्ही नोंद करा. पैशासाठी मैदान नाही, भरपूर गाडी मालकांना बहुसंख्य या मैदानात उपस्थित जाऊन मैदानाची शोभा वाढवा. थांबतो. जय जवान, जय किसान.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू आहसी देहा.